बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज बीड न्यायालयात सुनावणी पार पडली. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद केला. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराड यानं गाईड केलं असा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर केलाय. वाल्मिक कराडनं या घटनेला गाईड केल्याचं सीडीआर मधून समोर आल्याचंही उज्ज्वल निकम यांनी युक्तिवादादरम्यान म्हटलंय. आजच्या सुनावणी दरम्यान आरोपींना व्हीसीद्वारे हजर करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आज या प्रकरणाची सुनावणी पार पडली असून या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आठ आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. सध्या कोर्टात सुनावणी सुरू असून उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला. आरोपीच्या वकिलांनी मागणी केलेली कागदपत्र दिली जाणार आहेत. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराड यानं गाईड केलाय. सीडीआर मधून देखील हे समोर आल्याचं उज्ज्वल निकम यांनी कोर्टात म्हटलंय. फरार कृष्णा आंधळेनं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला फोन केला होता. सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. वाल्मिक कराडसह इतर आरोपींची एक डिसेंबर रोजी तिरंगा हॉटेलमध्ये बैठक झाली होती. गँग लीडर सुदर्शन घुले आहे, त्याला वाल्मिक कराडनं गाईड केलं असा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केला. दरम्यान सुनावणी अगोदरचे सीआयडी उपअधीक्षक अनिल गुजर आणि सीआयडीचे आयपीएस डॉक्टर बसवराज तेली यांनी बीडच्या शासकीय विश्रामगृहात उज्ज्वल निकम यांची भेट घेतली होती. सुनावणी अगोदर उज्ज्वल निकम यांनी सर्व तपासी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचं म्हटलं जात आहे.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणी वकील निलेश ओझा यांनी आदित्य आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेत. या प्रकरणात या दोघांनाही आरोपी करण्याची मागणी त्यांनी मुंबई पोलिसांकडे केली आहे. पण आता या ओझांचीच वादग्रस्त पार्श्वभूमी समोर आली आहे. एवढंच नाही तर सुप्रीम कोर्टानेही त्यांना एका प्रकरणात आर्थिक दंडासह तीन महिन्यांची शिक्षा ठोठावल्याचं उजेडात आलं आहे. दिशा सालियनचा आठ जून दोन हजार वीस रोजी संशयास्पद मृत्यू झाला होता. पण ही आत्महत्या होती की हत्या यावरून बरंच राजकारण रंगलं आहे. पण आता दिशाचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल करून आपल्या मुलीची सामूहिक अत्याचारानंतर हत्या करण्यात आल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी त्यांनी मंगळवारी मुंबईच्या अतिरिक्त पोलीस आयुक्तांची भेट घेऊन लेखी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांशी बोलताना त्यांचे वकील निलेश ओझा यांनी या प्रकरणात उद्धव ठाकरे यांनाही सह आरोपी करण्यात आल्याचं सांगितलं. यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण तापलं आहे. या पार्श्वभूमीवर ओझा यांची वादग्रस्त कारकीर्द पुढे आली आहे. या संबंधीच्या वृत्तानुसार सुप्रीम कोर्टाने दोन हजार वीस मध्ये न्यायसंस्थेवर भ्रष्टाचाराचे आरोप केल्याप्रकरणी निलेश ओझा यांना आर्थिक दंडासह तीन महिन्यांची शिक्षा सुनावली होती. याच प्रकरणात जनहित याचिका दाखल करणाऱ्या रशीद खान पठाण यांनाही शिक्षा झाली होती. ओझा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काही प्रलंबित खटल्यांवरून आपल्या तत्कालीन न्यायमूर्तींविरोधात गंभीर आरोप केले होते. त्यानंतर कोर्टाने त्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या आर्थिक दंडासह तीन महिन्यांच्या कैदेची शिक्षा सुनावली होती. ओझा यांच्यासह महाराष्ट्र आणि गोवा इंडियन बार असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष विजय कुर्ले आणि एका एनजीओचे राष्ट्रीय सचिव रशीद खान पठाण यांनी आपल्या आरोपांद्वारे न्यायपालिकेला बंधन बनवण्याचा प्रयत्न केल्याचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी नोंदवलं होतं.
महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप या आज अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना कोकणात आणखी एक मोठा धक्का मानला जातोय. मागील काही दिवसांपासून स्नेहल जगताप या उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र त्यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर स्नेहल जगताप असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. मात्र अखेर त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. नुकताच स्नेहल जगताप यांच्या कुटुंबियांनी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय चर्चा झाली आणि स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा कोकणात मोठा धक्का बसलाय. या मतदारसंघात स्नेहल जगताप आणि शिवसेना आमदार भरत गोगावले यांच्यात राजकीय वाद आहेत. राजकीय विरोधक म्हणून हे दोन्ही नेते ओळखले जातात. त्यातच दुसरीकडे भारत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. रायगडचा पालकमंत्री कोण याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. या सर्व पार्श्वभूमीवर आता अजित पवार गटाची या मतदारसंघातील ताकद वाढली आहे. त्यामुळे भरत गोगावले यांची आता डोकेदुखी वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा अखेरचा दिवस आहे, पण या अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपदाची खुर्ची रिकामीच राहिली. विरोधी पक्षांनी या खुर्चीसाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या नावाची शिफारस केली, पण सरकारने अद्याप त्यांच्या नावाला फारशी मान्यता दर्शवली नाही. त्यामुळे विरोधकांना हा महत्त्वाचा मान केव्हा मिळणार याविषयी संभ्रमावस्था आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे महाविकास आघाडीतर्फे विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी भास्कर जाधव यांच्या नावाचे शिफारसपत्र सुपूर्द केलं होतं, पण या पत्राला विधानसभा अध्यक्षांनी अजूनही संमती दिली नाही. भास्कर जाधव यांनी या प्रकरणी मंगळवारी सभागृहात तीव्र भावना व्यक्त करत आपल्या नावावर आक्षेप असेल तर हे पत्र मागे घेण्याचे संकेत दिले. भास्कर जाधव म्हणाले, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्हाला माझ्या नावाची अडचण असेल तर आज या महाराष्ट्रासमोर सभागृहात मी खुलेआमपणे सांगतो की माझ्या नावाची अडचण असेल तर मी माझ्या नावाचं पत्र मागे घेतो. माझ्या पक्षप्रमुखांकडून आणि महाविकास आघाडीकडून दुसऱ्या कुणाच्या तरी नावाचं पत्र देतो, पण विरोधी पक्षच नको अशी भावना ठेवू नका. मी माझ्या आयुष्यात केव्हाच पदाची लालसा ठेवली नाही. पद म्हणजे माझा परमेश्वर नाही.
अलीकडचे पुढारी पाया पडायच्या लायकीचे राहिले नाही, त्यामुळे त्यांच्या पाया पडायच्या नादात पडू नका, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेत्यांची लायकीच काढली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत दायमा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सेवा दलाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी अजित पवार बोलत होते. काम करताना चुकीचं वक्तव्य तुमच्या तोंडून बाहेर पडता कामा नये, असा सल्लाही अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिला. नांदेडमध्ये दोन दिवसांपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश झाले. त्यानंतर आज देखील पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला.
माजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादल अध्यक्ष चंद्रकांत दायमा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सेवादलाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जोरदार फटकेबाजी केली. काम करताना चुकीचं वक्तव्य तुमच्या तोंडून बाहेर पडता कामा नये. बोलता बोलता चुकीचा शब्द बाहेर पडतो, त्यामुळे प्रॉब्लेम होतात, ते व्हायला नको असा सल्ला अजित पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. आपल्याला आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचंय. आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांचे आहोत हे सांगता आलं पाहिजे. अनेक लोक पक्षात येऊ पाहतात, पण येणाऱ्यांची जनमानसात भूमिका चांगली असलं पाहिजे असंही ते म्हणाले.
सौगात ए मोदीमुळे अनेकांची गोची झाली आहे. भाजपमधील काही लोकांना देशातील मुस्लिमांचं अस्तित्व मान्य नाही. त्यांना असं वाटतं की मुस्लिमांनी या देशात राहूच नये, मुस्लिम शत्रू आहेत, त्यांना काहीच अधिकार नाहीत असं वाटणाऱ्या लोकांनी मोदी की सौगातचे स्वागत केलं आहे का, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की देशातील गरीब मुस्लिमांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो हात पुढे केला आहे ती सरकारची मदत आहे. आम्ही त्यावर टीका करणार नाही, पण कालपर्यंत जे यावर टीका करत होते त्यांची यावर प्रतिक्रिया का आली नाही? संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्लीमध्ये हे जे बाडगे हिंदू आहेत, जे आमच्याकडूनच तिकडे गेले आहेत, त्यांची या निर्णयामुळे फार गोची झाली आहे. मोदी त्यांना आता इफ्तार पार्टीमध्ये सुद्धा पाठवतील आणि त्यांना जावं लागेल. संजय राऊत म्हणाले की मुस्लिम समाज आपल्यासोबत आला नाही तर दोन हजार एकोणतीसची लोकसभा निवडणूक आणि त्यापूर्वी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला मतदान होणार नाही याची खात्री पटल्याने ते असे निर्णय घेत आहेत. ते मुस्लिम राष्ट्रांना दाखवत आहेत की आमच्याकडील मुस्लिमांची आम्ही काळजी घेतो, हे दाखवण्याचा प्रयत्न करत स्वतःची प्रतिमा सुधारण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
मध्य चांदा वन विभागाच्या राजुरा वनपरिक्षेत्रातील वाघ शिकार प्रकरणात मोठा खुलासा झालाय. या प्रकरणी जे एम एफ सी राजुरा न्यायालयात तेरा आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. तपासात एकूण एकोणतीस संशयित आरोपींची ओळख पटली आहे. त्यापैकी तेरा जणांना अटक करून त्यांना दंडाधिकारी कोठडीत ठेवण्यात आलंय. या प्रकरणाचे धागेदोरे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील संघटित गुन्हेगारी सिंडिकेटपर्यंत पोहोचले आहेत. हे सिंडिकेट भारतातील विविध ठिकाणांहून वाघांच्या अवयवांची तस्करी करत होते. गेल्या दोन महिन्यात स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विशेष तपास पथकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली. तपासात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, विशेष व्याघ्र संरक्षण दल, सामाजिक वनीकरण विभाग आणि मेळघाट सायबर सेलचे अधिकारी सहभागी झाले. वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरो आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण नवी दिल्ली यांनीही तपासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. मध्य प्रदेश व्याघ्र कार्यदल, चंद्रपूर पोलीस विभाग आणि मेघालय वन विभागानं देखील तपास प्रक्रियेत सहकार्य केलं. फरार आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नागपूर जिल्ह्यातील खापा वनपरिक्षेत्रात एका तरुण वाघाची क्रूर शिकार झाल्याची घटना उघडकीस आली होती. कोरमेटा क्षेत्रातील सिरोंजी हद्दीतील भनगाळा नाला परिसरात ही घटना घडली. शिकाऱ्यांनी लोखंडी तार आणि बांबू खुंट्यांचा वापर करून विद्युत करंटद्वारे वाघाची शिकार केली होती.
भाजपचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने लैंगिक शोषण, अत्याचाराचे आरोप केले आहेत. या प्रकरणाचे सुप्रिया सुळे, रोहित पवारांशी कनेक्शन असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेच्या सभागृहात केला. तुषार खरात नावाच्या युट्यूबरने गोरे यांच्याविरोधात व्हिडिओ तयार करून सुळे, रोहित पवार यांना पाठवले होते, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अर्थात मी सुप्रिया, रोहित यांना आरोपी ठरवत नाही, चौकशीत ते समोर येईल, अशी पुस्तीही फडणवीस यांनी जोडली. मंत्री गोरे यांनी महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचे दोन हजार सोळाचे प्रकरण आहे. त्यात त्यांची न्यायालयाने मुक्तता केली आहे. त्यानंतर गोरे पुन्हा आपली बदनामी करत असल्याचा आरोप त्या महिलेने विधिमंडळाचे अधिवेशन सुरू झाल्यावर केला होता. उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी ही महिला छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबाशी संबंधित असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर मंत्री गोरे यांनी युट्यूबर खरात आणि काही मंडळी मला जीवनातून उठवण्याचं षडयंत्र रचत असल्याचं म्हटलं होतं. त्याची दखल घेऊन खरात याला अटक करण्यात आली. त्यापाठोपाठ त्या महिलेला एक कोटी रुपयांची खंडणी घेताना गजाआड करण्यात आलं. फडणवीस म्हणाले की खरात, अनिल सुभेदार आणि त्या महिलेने मिळून कट रचला होता. गोरेंचे विरोधक शरद पवार गटाचे प्रभाकर देशमुख शंभर वेळा या तिघांशी बोलले होते. सुप्रिया सुळे म्हणाले की मी नेहमीच पत्रकारांच्या संपर्कात असते. देवेंद्रजींनी ज्यांची नावे घेतली त्यापैकी कुणाशीही मी कधीही बोललेली नाही, भेटलेलीही नाही. मला कुणी काही फाईल्स पाठवल्या असतील पण त्या मी फॉरवर्ड केलेल्या नाहीत, कारण मी नेहमी पारदर्शक जीवन जगते. या प्रकरणी चौकशी होणार आहे असं कळतं. मी त्या चौकशीला तयार आहे. रोहित पवार म्हणाले की गोरे यांना पाठबळ देण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस बोलले, माझा या प्रकरणाशी संबंध नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.